नमस्कार, आजच्या न्यूज हेडलाईन्समध्ये आपलं मनापासून स्वागत. अभिनेत्री रवीना टंडनसह ड्रायव्हरला संतप्त जमावाची मारहाण, अंगावर गाडी घातल्याचा आरोप करणारी CCTV दृश्यफीत व्हायरल. तर रवीना टंडनने केला आरोप खोटा असल्याचा दावा. भाजपने अरुणाचल राखले, सिक्कीममध्ये पुन्हा SKM. 5 वेळचे CM Chamling 2 वेळा 2 जागी पराभूत. मतमोजणीत गडबड होण्याची भीती, विरोधी पक्ष दक्ष लावून ठेवतायत लक्ष. महाविकास आघाडीची सतर्क भूमिका, मतमोजणी प्रतिनिधींना दिले खास प्रशिक्षण. मला 100% विश्वास, 2 लाखांच्या फरकाने जिंकणार, निलेश लंकेंनी स्वतःचा एक्झिट पोल सांगितला. अहमदनगर लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांनी मोठा दावा केला आहे. तब्बल 2 लाखांच्या फरकाने निवडून येणार असा त्यांनी विश्वास दर्शवला आहे. जून ते सप्टेंबर 99% पाऊस, कोकण, नाशिक आणि पूर्व विदर्भात उत्तम पाऊस होण्याचा अंदाज. तर जून जुलै महिन्यात ओढ देणार आणि ऑगस्ट सप्टेंबरमध्ये चांगलाच बरसणार. मतदान होताच जनतेला आणखीन एक झटका, आजपासून राष्ट्रीय महामार्गावरील टोल दर वाढ लागू. लोकसभेचे मतदान पूर्ण होताच आता टोल दरात वाढ करण्यात आलेली आहे. आजपासून देशातील महामार्गावर अतिरिक्त टोल द्यावा लागणार आहे. श्री विठ्ठल रुक्मिणीचे पदस्पर्श दर्शन सुरू, भाविकांची प्रचंड गर्दी, दर्शनाची रांगा सारडा भवनाच्या पुढे. नित्यपूजेला पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांची उपस्थिती. सलमान खानच्या हत्येचा कट रचणाऱ्या टोळीतील आणखीन एक आरोपी अटकेत, हरियाणा पोलिसांच्या मदतीने आरोपीची धरपकड. एक्झिट पोलवर जगातील वृत्तपत्रातून टीका, भारताच्या लोकसभा निवडणुकीवर पाक आणि अमेरिकेचे लक्ष, भाजपला सर्वाधिक जागा मिळण्याचा अंदाज व्यक्त होतोय. गरिबांपेक्षा श्रीमंतांना कर्करोगाचा धोका जास्त, अल्प उत्पन्न असलेल्यांना मधुमेह, संधिवातासारख्या आजारांची शक्यता अधिक. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.